आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडीत भर वस्तीत घरफोडीची घटना, सुमारे सव्वा लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी केला लंपास. नृसिंहवाडी येथील भालचंद्र पुजारी यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा अंदाजे सव्वा लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना बुधवारी पहाटे घडली असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भालचंद्र पुजारी यांच्या फिर्यादीवरून शिरोळ पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, भालचंद्र पुजारी हे काही कारणानिमित्त मुलगा निखिल पुजारी यांच्याकडे रत्नागिरी येथे सहकुटुंब गेले होते. निखिल हे रत्नागिरी येथे आर टी ओ अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. घरात कोणी नसल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडले. स्वयंपाकघरातून कपाटांच्या चाव्या घेऊन सुमारे पंधरा हजार रुपये रोख, सोन्या चांदीच्या पादुका, टेंबेस्वामींनी दिलेली चांदीची नाणी अशा अंदाजे सव्वा लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी केला आहे. मागील घ दार उघडे असल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी पलायन केले. घरातील सर्व वस्तू अस्ताव्यस्तपणे पसरल्या होत्या. अधिक तपास शिरोळ पोलीस करत आहेत. भर वस्तीत अशी चोरीची घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी चोरीचा छडा लावून तातडीने कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ व नागरिक करत आहेत. आज श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये भर गल्लीमध्ये आज घरफोडीची घटना घडलेल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आज नृसिंहवाडीसारखं ठिकाण लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. अनेक भाविक आज नृसिंहवाडीमध्ये येत असतात आणि भर वस्तीतला हा घरफोडीचा प्रकार आज नृसिंहवाडीमध्ये झाला आहे. खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनाला नागरिक प्रश्न विचारतायत की नेमकं पोलीस प्रशासन सध्या काय करतंय? इतक्या भर दिवसा जर प्रतिष्ठित नागरिकांच्या घरात अशी घरफोडी होत असेल आणि साधारणतः लाख ते सव्वा लाख रुपयांचा मुद्देमाल जर हस्तगत केला जात असेल तर त्या चोरांवरती पोलीस प्रशासन आळा घालणार आहे की नाही, त्या चोरांना पोलीस प्रशासन शोधणार आहे की नाही आणि सर्वसामान्यांच्या सर्वसामान्यांची जी पुंजी आहे आयुष्यभर कमावलेली ती कुठंतरी पोलीस प्रशासन त्याला न्याय देणार का, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिक, सामाजिक कार्यकर्ते नंदू कदम यांच्यासह सर्व वाडीतील ग्रामस्थ विचारत आहेत आणि पोलीस प्रशासनानं त्याची त्याची दखल घेऊन त्याचं उत्तर देण्याची वेळ आता पोलीस प्रशासनावर आलेली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.